आता हे पाहाल तुम्ही डॉक्टर काय म्हणले होते दवाखाना पंप चालू ठेवा आणि परत तिला त्याला पाच सहा वर्ष तर हे असं होणारच म्हणले होते हो पाच वर्ष असं होणार म्हणले होते का हा म्हणजे त्याला त्याचं कसं म्हणजे एक काय तर म्हणजे अंगातलं त्याच्या चे शरीरातलं त्याला अजून प्रतिकार शक्ती नाही कमी आहे थोडं जर सांभाळावं लागतय इथे लेट टेन्शन आलतं आम्हाला हा मग म्हणूनच तुम्हाला चालू करून मतल� केलं झालं त्याला पंधरा वीस दिवस झाले की मस्त चांगलं व्यवस्थित लई फरक पडलाय बर का कुठं बोलत नाही लई फरक पडलाय बदल म्हणजे त्याच्यात जेवण्याचा फरक पडला खेळतय असं म्हणजे लवकर उडत मतर गेलो बघा ठेमच त्याच्यासाठी त्याच बुद्धी खूप छान वाढली आहे बर का त्याच सर्दी सर्दी तर कमी झालं त्याचं नाक तवाच बंद झालं दोन तीन तिसऱ्या दिवशी तर नाक बंद झालं गळायचं अजिबात नाही का नाही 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 ते पण नाही काहीच नाही पंप किती दिवसाला किती किती पंप पंपच नाही बंदच केला मी ते मागत नाही अजिबात नाही कशाला सर्दी नाही खोकला नाही कशाला द्यायचं आता खोकला कमी झालं सगळं त्याचं काहीच नाही म्हणजे व्यवस्थित झालंयच ना अगदी आहे वातावरण पावसा एवढं घाण आहे पण त्याला थंडी आणि डॉक्टरनी तुम्हाला सांगायचं केळी खाऊ नको म्हटलं की केळीवर त्याचं लैजीव होतं मग आता एक चार पाच दिवस झाले केळी मी खाऊ घातलं बघा त्याला केळी खाल्ल्या नाही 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 खोटंच नाही नाही तुमचं लय आभार मानतो मीच असू मॅडम मी काय म्हणतो का हे चांगलं हो फक्त दुसरं काय नाही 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 खूप छान झाले बरं का म्हणलं मॅडम तुम्हाला काय म्हणलं मी तुम्हाला जास्त सांगितलं रिझल्ट तुम्ही चार पाच दिवसात तुम्ही काय म्हणलो मला फक्त तुमचं कधी दवाखाना आले होतो तुम्हाला आठवी वाजता आठ आठ आठवणार तुम्ही असं म्हणलं होतं ना तसंच झालंय ते खरंय खोटं सांगा तुम्ही खरंय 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 नाही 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 हो बाबा तुमचं तोंडात साखर पोडा आणि म्हणूनच मी पटकन हे केले मला बघा कसं तुम्ही सहा महिने म्हणलो ना सहा महिन्यापेक्षा एक महिना जास्तच चालू ठेवते <laughs> त्याचं सगळं एकदा क्लिअर होऊन जातं काय म्हणलं पंधरा दिवस लागेल म्हणलं माहिती त्याला महिना लागेल म्हणलं पण आठ दिवसात रिझल्ट आठ दिवसात आलं आलं बरं का आलं नाही नाही भाई छान झालेलं लेकराचं बघा समाधान आहे खोटं कशाला बोलायचं हो हो ठीक आहे हो हो